मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज एकोणीस फेब्रुवारी, आपल्या सर्व प्रेक्षकांना मित्रांनो शिवजयंतीच्या आपल्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त जुने आणि पारंपरिक ओपन bailgadi शर्यत मैदान वांगी, तालुका कडेगाव या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो मैदानामध्येच काढण्यास सुरुवात झालेली आहे. तर या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व दशम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो पळण्यासाठी आलेला आहे, आपल्याला माहीतच आहे. तर बकासूर या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर बकासूर चाहत्यांना एकच अपे आशा लागलेली असते की बकासूर गट कोणता किंवा कोणत्या गटामध्ये पळणार किंवा बकासूरचा पहिरा कोण असणार, ही उत्सुकता मित्रांनो लागलेली असते. त्या मित्रांनो पाहूया आता बकासूरचा गट कोणता आणि कोणासोबत पळणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता दशम हिंदकेसरी बकासूर हा या वांगी मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरतीच मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक एक तास क्रमांक तीनवरती या पहिल्याच गटामध्ये तुम्हाला मित्रांनो बकासूर आपला पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानातील बकासूरचा पहिरा कोण असणार आहे, तर मित्रांनो कडेगाव वांगीकरांचं मित्रांनो जे हे जे मैदान आहे यांचाच येथील मित्रांनो नंदी म्हणजे कडेपूरकरांचा वजीर, अतिशय जबरदस्त स्पीडनं पळणारा हा देखील नंदी मित्रांनो आहे. कडेपूरकरांचा वजीर आणि बकासूर ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानात पळताना दिसेल. पहिल्यांदाच मित्रांनो ही जोडी पळणार आहे. अतिशय सुंदर असा पळ मित्रांनो गाडीला लागेल आणि वजीर देखील मित्रांनो अतिशय सुंदर असा पळणारा नंदी आहे मित्रांनो. त्याच्यामुळे पाहूया आता कशा पद्धतीचा पळ ही जोडी आपल्याला दाखवते आणि कशा पद्धतीनं गुलालास पात्र ही गाडी ठरते हे आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहे. थोड्याच वेळामध्ये मित्रांनो मैदान चालू होईल. मैदानातील पुढील जी काय अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.